नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी योजना सुरू आहे. या योजनेअंतर्गत जे पात्र महिला असतील त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत आणि याच्यामध्ये योजना खूप चांगली आहे आणि सर्व महिलांनी जे जे पात्र महिला आहेत त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यामध्ये गेले का बघा, तुम्हाला सर्व दिसेल. याच्यामध्ये नविन अपडेट असं आहे की तुम्हाला जर जिल्हा जर येत नसेल तर तुम्ही रिफ्रेश करू शकता. त्याच्यानंतर लक्षात घ्या, जर समजा तुमचा फॉर्म भरताना OTP आली नाही तर तुम्ही केलेले अर्ज याच्यामध्ये जा. याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही असं ओपन केले तर वरती लक्षात घ्या, इथे तुम्हाला SMS व्हेरिफिकेशनचा कोड दिसत आहे. म्हणजे जर तुम्हाला OTP गेली नसेल तर तुम्ही इथूनसुद्धा SMS double टाकून तुम्ही सबमिट करू शकता. त्याच्यानंतर तुमचा जर फॉर्म चुकला असेल तर तुम्ही इथून edit करू शकता. लक्षात घ्या, इथून edit केल्यानंतर तुमचं नाव चुकलं आहे किंवा मोबाईल नंबर चुकला आहे किंवा काही चुकलं आहे तर तुम्ही याच्यातून तुम्ही edit करू शकता. ही अतिशय महत्त्वाची माहिती होती, कारण खूप लोकांचे फॉर्म चुकल्यानंतर त्यांना edit करता येत नव्हतं किंवा OTP गेली नाही तर डायरेक्ट तो सबमिट होत होता, डबल फॉर्म भरता येत नव्हता. तर आता लक्षात घ्या की माता भगिनींना ज्यांना कोणाला फॉर्म भरताना जर चुकला असेल किंवा OTP गेली नसेल किंवा मोबाईल नंबर चुकला तर OTP जात नव्हता, अशा खूप जणांचा प्रॉब्लेम होता. तर आता चिंता करायची नाही, कारण ज्यांचा कोणाचा फॉर्म सबमिट दिसत असेल त्यांच्या नावावर क्लिक करा आणि इथून तुम्ही आपला फॉर्म edit करून घ्या किंवा मग इथून व्हेरिफिकेशनसुद्धा तुमचा OTP गेली नसेल तर डबल करू शकता. तर अशा पद्धतीचं आणि लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या. धन्यवाद मित्रांनो.